मी यांच्याबद्दल अ, सांगू शकतो, कारण गेले अनेक अ, वर्षांचा परिचय जरी असला तरी काही महिने मी त्यांना अत्यंत जवळून पाहतोय. मी अगदी मोजून दाखवू शकतो की नऊ महिने म्हणजे एक दोनशे सत्तर दिवस मी अ, पाहतोय. ही व्यक्ती सकाळी सात वाजता काम सुरू करते आणि रात्री साडे अकरापर्यंत कामच करत असते. रात्र एक एक दीडही वाजलेले आहेत आणि त्यानंतर परत जाऊन, आणि या सगळ्या ह्याच्यात दोनशे सत्तर दिवसामध्ये एकच दिवस सुट्टी घेतलेली आहे. ती पण का घेतली मला माहीत नाही. आज नशीब तुमच्या अ, कुटुंबातलं कुणी आहे का?
नाही, ती ती वेगळ्या कामात बसली.
म्हणजे अच्छा. आणि ते एवढं करून परत संध्याकाळी रात्री जाऊन वाचणं हे अ, खरंच कौतुकास्पद आहे. आणि मला त्यांची अजून एक गोष्ट म्हणजे ज्या ज्या कार्यक्रमाला आम्ही एकत्र असतो त्या त्या कार्यक्रमाला त्या त्या कार्यक्रमात जे जे कोणी आहेत त्यांच्याबद्दल त्यांना माहिती असते. म्हणजे त्यांना असं नाही सांगायला लागत, ए पी ए जरा बघ कोण आहेत हे, यांची नावं सांग, यांचं काय कर्तृत्व आहे काय, तर त्यांना त्याची माहिती असते. अनेकदा मी असं पाहिलं आहे की समजा गीतकार जर स्टेजवर आहेत, आमच्या ठाण्यातच एक कार्यक्रम झाला होता, तर त्या गीतकारांच्या वेगवेगळ्या गीतांमधल्या अ, पंक्ती त्यांनी म्हणून दाखवल्या होत्या की हे मला तुमचं आवडतं, हे पण फार छान लिहिलं आहे, हे पण फार छान लिहिलं आहे. जेव्हा की त्यांना माहितीच नव्हतं की असं काय होणार. म्हणजे is a well read person. आणि अ, मला आनंद खूप या गोष्टीचा झाला ज्यावेळेला त्यांना सांस्कृतिक कार्यमंत्री मिळालं, की आता एक व्यक्ती अशी आहे की ज्याच्याकडे काम करण्यासाठी भरपूर वेळ आहे आणि त्यांना अ, करून दाखवण्यात जास्त इंटरेस्ट आहे दाखवण्यापेक्षा. तर ते मला असं वाटतं आता होईल.